नमस्कार मंडळी, आज आपण या व्हिडिओमधून हरभऱ्यावर दुसरी फवारणी कोणती करावी याच्याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता इथे जो हरभरा आहे तर हा हरभऱ्यावर पहिली फवारणी झालेली आहे, परंतु आता दुसऱ्या फवारणीची ही वेळ आली आहे. आता दुसरी फवारणी करत असताना आपल्याला का करावी आणि कोणती करावी? आता बघा, दुसरी फवारणी करत असताना आपल्याला अळीनाशक, कारण आता कळीची सुरुवात होणार आहे, कुठे फुलोरा अवस्था सुद्धा आलेली आहे, आपल्या हरभऱ्याला फुलोरा अवस्था सुद्धा आलेली आहे. आता फुलाची सुरुवात झाली किंवा कळी अवस्था आलेली आहे, याच्यामध्ये अळीनाशक चांगलं पाहिजे. जास्त फुलोरा निघण्यासाठी आपल्याला बायोस्टिम्युलंट वापरायचा आहे, विद्राव्य खत वापरायचं आहे. हरभऱ्याची कुठे कुठे मर पण होते, तर आता हे मर न व्हावी यासाठी बुरशीनाशक सुद्धा वापरायचं आहे. आता वापरायचं कोणतं, मार्केटमध्ये तर हजार आहे, तर त्याचीच माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. नमस्कार, मी राहुल शिंदे. तर बघा, सध्याच्या परिस्थितीमध्ये काय झालेलं आहे की हरभऱ्यावर दुसरी फवारणी करण्याची आता वेळ आली आहे. आता वेळ आली असताना आपल्याला अळीनाशक घ्यायचं आहे. मी तुम्हाला सुरुवातीपासून सांगतो, एक अळीनाशक घ्यायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही इमामेक्टिन घेऊ शकता दहा ते बारा ग्रॅम, पोकल्यान घेऊ शकता पंचवीस मिली, किंवा तुम्ही कोराजन घेऊ शकता, किंवा क्लोरोप्लस सायफर घेऊ शकता, किंवा प्रोफेनोप्लस सायफर घेऊ शकता, किंवा इंडॅक्झी कार्बसुद्धा घेऊ शकता. स्क्रीनवर दिसत असलेले जे कीटकनाशक आहे याच्यापैकी तुम्ही कोणतंही घेऊ शकता. आता दुसरा प्रश्न तो म्हणजेच हरभऱ्याची मर होणे. आता हरभऱ्याची मर तुम्हाला दाखवतो. अशा प्रकारे आता हरभरा जो आहे तर हा अशा प्रकारे तुमच्या शेतामध्ये मरतो. आता हा तीन वेळा मरतो, सुरुवातीच्या अवस्थेमध्ये, फु-, कळी अवस्थेमध्ये आणि घाट्या भरण्याच्या अवस्थेमध्ये. तर अशा प्रकारचा हरभरा न व्हावा यासाठी आपल्याला बुरशीनाशक वापरायचे आहे. आता बुरशीनाशक वापरत असताना तर शेकडो आहे, पद्धतशीर सांगतो बघा. थायपोनेट मिथाईल वापरू शकता फवारणीमध्ये, एलिएट वापरू शकता तीस ग्रॅम, तीस ते चाळीस ग्रॅम. त्याच्यानंतर तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता झेनेट वापरू शकता, चांगला आहे, किंवा रिडोमिल गोल्ड वापरू शकता. मर नसेल तर तुम्ही साधं बुरशीनाशक सुद्धा वापरू शकता, जसं की प्रोपिकोनाझोल आहे, हेक्झाकोनाझोल आहे, त्याचप्रमाणे इंडेक्स आहे, भरपूर सारे आहे, तुम्ही कोणतंही वापरू शकता. साफ पावडर वापरा, बाविस्टीन वापरा, मर नसेल तर. परंतु मर असेल तर मी सांगितलेले बुरशीनाशक वापरा. आता राहिला प्रश्न हरभऱ्याला जास्त फुलं काढायची आहे, याच्यामध्ये बायोस्टिम्युलंट वापरायचं आहे. बायोस्टिम्युलंट म्हणजेच संजीवक, जास्त फुलोरा निघण्यासाठी. याच्यामध्ये तुम्ही ऑक्सिजन वापरू शकता, झकास वापरू शकता पाटील बायोटेकचं, किंवा तुम्ही याच्यामध्ये अग्रेसर वापरू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये अजून पण आहे ऊर्जा वापरू शकता, किंवा, अ, इसाबियन वापरू शकता, टाटाबार वापरू शकता, तुम्हाला पाहिजे ते तुम्ही वापरू शकता. याच्यामुळे फुलोरा जास्त निघण्यासाठी सुद्धा मदतही होत असतं. त्याचप्रमाणे याच्यासोबत तुम्ही बारा एक्स झिरो शंभर ग्रॅम घ्यायचा आहे. याच्यामुळे फायदा काय होणार आहे की जास्त फुलोरा निघण्यासाठी मदत होणार आहे. तर मी सांगितलेली फवारणी हरभऱ्यावर दुसरी अतिशय महत्त्वाची फवारणी होती. माहिती आवडली असेल तर ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तसेच तुम्ही ह्या माहितीचा उपयोग करून तुम्ही तुमच्या शेतामध्ये फवारणी करू शकता. माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. तसेच चॅनलवर नवीन आले असाल तर कृपा करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.